मार्च एंडला मला बोकील मॅडमचा फोन आला होता की सर, आमच्या संस्थेने असं असं ज्योतिष जीवन गौरव पुरस्कार तुम्हाला द्यायचा हे केलंय, तर तुमची परवानगी आहे का? पण यांचा आभार मी ह्याच्यासाठी मानतो की नॉर्मली इतर क्षेत्रामध्ये जीवन गौरव जो दिला जातो तो अशा वयामध्ये दिला जातो की नंतर त्या पारितोषिकाचा किंवा पुरस्काराचा आपल्याला आनंदही घेता येत नाही. सगळ्यात पहिली गुरु आपली आई असते. दुर्दैवाने आज आई नाही आहे, पण जेव्हा मला फोन आला याचा यांचा की असं असं आम्ही जाहीर के करतोय तुमच्यासाठी म्हणून, त्यावेळेला सगळ्यात प्रथम मला माझ्या आईची आठवण झाली.
डॉक्टर ज्योती जोशी मॅडमलाही मी व्यासपीठावर स्थानापन्न होण्यास विनंती करते. ज्योतिर्विद ॲडव्होकेट सौ सुनीता पागे मॅडम, ज्योतिर्विद श्री कांतीलाल मुनोत सर, ज्योतिर्विद श्री विजयकुमार दादावाणी सर, ज्योतिर्विद श्री विलास बाफना सर, ज्योतिर्विद श्री एकनाथ मुंडे सर, ज्योतिर्विद सौ स्मिता गिरी मॅडम, ज्योतिर्विद स श्री ज्योतिर्विद सौ सविता महाडिक मॅडम, ज्योतिर्विद सौ शुभांगिनी पांगारकर मॅडम, ज्योतिर्विद सौ संजीवनी मुळे मॅडम. आपण यांना आता आधी सर्वप्रथम औक्षण करणार आहोत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं.
Ma'am, one photo please. Thank you. थोडंसं चेहरा दिसू दे.
औक्षणाचा अर्थच हा आहे की आयुष्यवर्धन. त्यांच्या वयानं तर आयुष्यवर्धन आहेच, पण ज्योतिषातल्या क्षेत्रातही त्यांनी असंच पुढे कार्य वाढवत न्यावं त्यासाठी हे औक्षण आहे.
मॅम, समोर पहा एक मिनिट.
सरांना आपण मानपत्र देत असतो. त्या मानपत्राचं वाचन श्री राहुल कोठेकर सरांना मी विनंती करते की त्यांनी मानपत्राचं वाचन करावं.
नमस्कार. ज्योतिश्री जीवन गौरव पुरस्कार ज्योतिषलंकार श्री सुनील घैसास सर. अभ्यासता संयुगे अनुरेणूंची सोडविले समीकरणे. दोन हजार वीस पासून गेली चार वर्षे हिंदी माध्यमातून वेदांग ज्योतिष या आपल्या संस्थेद्वारे ऑनलाईन ज्योतिष वर्गातून आपण परदेशातही विद्यार्थी घडविले आहेत. विविध दिवाळी अंकातून पारि ज्योतिष विषयक लेखन, धनुर्धारी मासिकातून राशी भविष्य लेखन, ज्योतिष अधिवेशनात पारितोषिक पुरस्कार व हे मानपत्र आम्ही आपणास अत्यंत आदरपूर्वक प्रदान करीत आहोत व आपले कृपाशीर्वाद आम्हा सतत लाभावे ही सदिच्छा.
Ma'am okay ma'am look up please.
शुभम भवतु.
एक मिनिट.
दिनांक बारा जून दोन हजार तेवीस.
मॅम समोर.
astroguru डॉक्टर सौ ज्योती जोशी. आपण भूतातून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
मॅम समोर पहा. सर समोर पहा इथे.
जय ज्योतिष.
Thank you ma'am.
हा खरोखरच.
आत्ता ज्या ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव यांनी आयोजित केलेलं आहे आणि अभिजित प्रतिष्ठान आणि लीला टॅरो पुणे यांनी प्रायोजित केलेल्या या कार्यक्रमात जीवनगौरव पुरस्कार स्वीकारताना मी पहिले त्या तिन्ही संस्थांच्या संस्थाचालकांचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे आभार मानतो. एक गमतीची गोष्ट शेअर करतो सुरुवातीला आणि मग मनोगत व्यक्त करतो. मार्च एंडला मला बोकील मॅडमचा फोन आला होता की सर, आमच्या संस्थेने असं असं ज्योतिष जीवन गौरव पुरस्कार तुम्हाला द्यायचा हे केलंय, तर तुमची परवानगी आहे का? तर मी म्हटलं मी विचार करून सांगतो. आणि नंतर जोशी मॅडम ज्या राशी भविष्य लिहितात त्यांच्या अंकामध्ये, त्याच्यात त्यांनी माझ्या राशीबद्दल लिहिलं होतं की तुम्ही ब्रेक घ्याच आता. त्यामुळे मी म्हटलं बहुतेक आपण थांबावं अशी यांची हे दिसते म्हटलं.
स्वल्पविराम.
हा, स्वल्पविराम म्हणूया आपण. पण यांचा आभार मी ह्याच्यासाठी मानतो की नॉर्मली इतर क्षेत्रामध्ये जीवन गौरव जो दिला जातो तो अशा वयामध्ये दिला जातो की नंतर त्या पारितोषिकाचा किंवा पुरस्काराचा आपल्याला आनंदही घेता येत नाही. आपल्याला उद्याचं माहिती नाही, पण आज तरी मी ह्या वयात नक्की आहे की हा दिलेला आनंद मी नक्की मनापासून उपभोगतोय.
कसं असतं की एक व्यक्ती समोर येते, जसं आता यांनी वाच हे केलं की संशोधन मंडळ म्हणा, महाराष्ट्र ज्योतिष परिषद म्हणा, आपण सगळे मध्यमवर्गीय कुटुंबातले असतो, त्याच्यामुळे घरातल्याही जबाबदाऱ्या असतात. मी स्वतः जॉईंट फॅमिलीतला आहे आणि त्याच्यामुळे घरातल्या जबाबदाऱ्या बऱ्यापैकी भरपूर होत्या. पण एवढं सगळं काम करू शकलो. त्र्याऐंशीपासून मी या क्षेत्रात अभ्यास करतोय. माझा मुलगा चौऱ्याऐंशीचा आहे, त्याची पत्रिका माझ्या हाताने मी बनवलेली आहे, त्याच्यामुळे त्र्याऐंशीपासून मी त्याचा अभ्यास करतोय. तर हे सगळं करत असताना आपल्याला ज्या घरच्या जबाबदाऱ्या असतात ते करत असताना हा सग इथपर्यंत पुढे येणं तेव्हा शक्य होतं ज्या वेळेला आपल्या अर्धांगिनीची आपल्याला साथ असते. आणि तिने ती कमतरता कधीही मला भासू दिली नाही. माझ्या जबाबदाऱ्या सगळ्या तिने आनंदाने निभावल्या. माझे विद्यार्थी सांगतील की रविवारी आमचा क्लास असायचा आणि एक्क्याण्णव पासून मी शिकवतोय आणि एकही रविवार मी सुट्टी घेतलेली नव्हती. म्हणजे आपण जे म्हणतो की रविवार हा घरातल्या माणसांना देण्यासाठीचा वेळ असतो, तसा मला खरंच देता आला नाही आणि त्याच्याबद्दल तिने कधी कुरकुर नाही केली. त्याच्यामुळे इथपर्यंत आलो, ह्याच्यात तिचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. ज्या श्री श्री भट सरांचा हात धरून मी महाराष्ट्र ज्योतिष परिषदेत आलो, ते नेहमी म्हणायचे की चांगला गुरु लाभण्यासाठी जसं भाग्य लागतं तसं चांगला शिष्य लाभण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. तर आत्तापर्यंतच्या महाराष्ट्र ज्योतिष परिषदेच्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षाच्या कामामध्ये मला ज्या विद्यार्थ्यांनी किंवा माझ्या मदतनीसांनी सहकार्य केलं त्याचंही याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि चांगला शिक्षक होण्यासाठी समोरून खूप चांगले प्रश्न विद्यार्थ्यांकडून येणं हे खूप आवश्यक असतं. माझ्या सुदैवाने मला गुरुही खूप चांगले लाभले, विद्यार्थी आणि मदतनीसही खूप चांगले लाभले. आज एक त्याच्यापैकी इथे आलेली आहे की खरोखर अभ्यास करून म्हणजे कोणताही ह्याला मान डो न डोलवता प्रत्येक ह्याच्या पाठीमागे कार्यकारण भाव काय आहे हा विचार, हे याचा विचार करून घेऊन पुढे जाणारी ती होती. जे आता वेगवेगळ्या यांची नावं वाचली त्या सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. सगळ्यात पहिली गुरु आपली आई असते. दुर्दैवाने आज आई नाही आहे, पण जेव्हा मला फोन आला याचा यांचा की असं असं आम्ही जाहीर के करतोय तुमच्यासाठी म्हणून, त्यावेळेला सगळ्यात प्रथम मला माझ्या आईची आठवण झाली की ती असती तर खरंच खूप छान झालं असतं.
त्याच्याबरोबर ते श्री श्री मी एक प्र-, या सगळ्या ज्यांच्याकडून मी शिकलो त्यांच्याबद्दल एक एक दोन दोन वाक्यात, कारण मला पाच सात मिनिटातच उरकायला सांगितलं आहे, त्याच्यात मी आटपीन नक्की. तर श्री श्री भटांच्या याच्याकडनं की जे मी पुढे पंचभौतिक संघ हे शिक्ष याची ज्योतिषाची ओळख झाली ती श्री श्री भटांच्या याच्यामुळे मला त्याची ओळख झाली. नंतर आपण आपला अभ्यास करून, बरं श्री श्री भट एवढे व्यग्र असायचे, दादांना माहिती आहे की ते वेळ दरवेळेला दौऱ्यावरती असायचे, त्याच्यामुळे असं खूप काळ त्यांच्यासमोर बसून शिकायला मिळालं असं झालेलं नाही. पण कसं असतं की एखादं सूत्र आपल्याला सांगितलं की त्या सूत्रावर आपण विचार करू शकतो, अभ्यास करू शकतो. तर हे जे ज्योतिषातलं पंचभौतिक संघटन आहे ते मी श्री श्री भटांकडून शिकलो. आज दुर्दैवाने तेही नाही आहेत. अण्णाशास्त्री दातेंचा आठवण हे करत असताना काल म्हणजे आम्हाला मला सगळ्यात आनंद याचा झाला की मोहनराव दात्यांबरोबर माझी निवड झाली, त्याचा सगळ्यात जास्त आनंद झाला. त्याचं कारण मी अण्णाशास्त्रींबरोबरही काम केलेलं आहे आणि शब्दप्रमाण काय असतं हा भाग अण्णाशास्त्री, आपण ग्रंथप्रमाण आणि शब्दप्रमाण अशा दोन गोष्टी मानतो. तर शब्दप्रमाण काय असतं हे अण्णाशास्त्रींच्या याच्यातून मिळालं. मी स्वतः याज्ञिकी कुळातला आहे, पण पूर्वी काहीही करत नव्हतो. आणि मला आठवतंय की एक्क्याण्णव ब्याण्णव साली नाशिकला एक आमचं शिक्षकांचं सेमिनार झालं होतं आणि त्यावेळेला अण्णाशास्त्री डायसवरून सांगत होते की आपण सगळ्या ज्योतिषांनी गायत्री उपासना केली पाहिजे. आणि मला असं वाट तेव्हा वाटलं की अण्णा हे मला सांगतायत, आणि अगदी मनापासून सांगतो की त्या दिवसापासून आजतागायत मी माझं गायत्री ध्यान सोडलेलं नाहीये. म्हणजे शब्दप्रमाण जे म्हणतो की एखाद्या माणसाच्या शब्दाला वजन कसं असतं ते अण्णाशास्त्रींच्या ह्याच्यातून ऐकायला मिळालं. त्याच ह्याच्यामध्ये नाशिकच्या कृष्णराव वाईकरांनी एक हे सांगितले होते. आम्ही सगळे म्हणजे मी आजही विद्यार्थी आहे पण आणखीन छोट्या विद्यार्थी के जी मध्ये होतो असं आपण म्हणू, पण शिक्षकांचं एक शिबिर झालं होतं आणि त्याच्यात वाईकर असं म्हणाले होते, कुंडलीच्या भाषेचे लेखक, की तुम्हाला जर चांगलं ज्योतिषी व्हायचं असेल तर अशी कल्पना करा की आपण जेवायला बसलोय, भात खाऊन झालेला आहे आणि आता पानात पोळी पडायची आहे, तर तेवढ्या वेळात आपल्याला ताटात कुंडली मांडता आली पाहिजे. म्हणजे सांगायचा भाग असा की एवढं आपल्या रक्तामध्ये ज्योतिष जर भिनलं तर आपल्याला ते चांगल्या पद्धतीने आत्मसात करता येईल. अण्णाशास्त्रींचं जसं ते झालं, वाईकरांचा जसं झाला, तसंच जयंतराव ज्योतिर्भास्कर जयंतराव साळगावकरांचाही मला मार्ग हे मिळालं, सहवास मिळाला. ॲडमिनिस्ट्रेशन कसं असावं करावं किंवा एखाद्याकडनं काम कसं करून घ्यावं हे साळगावकर साहेबांकडनं आम्हाला शि मला शिकायला मिळालं. आणि सगळ्यात शेवटी ज्या वेळेला मी परिषदेचा सेक्रेटरी होतो तेव्हा औरंगाबादचे मगीरवार सर त्यांच्या ते अध्यक्ष होते आणि त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. आणि माणूस एकदा पारखून घ्यायचा आणि एकदा पारखून झालं की मग त्याच्यावर पूर्ण विश्वासाने कसा ठेवून काम करून घ्यायचं हे मला मगीरवार सरांकडून शिकायला मिळालं. तर असं सगळं हे हे करत असताना आता तुम्ही मला जीवनगौरव हे करून थोडासा ज्येष्ठता दिलेली आहे, तर दोन शब्द तुम्हाला सांग सांगायला काही हरकत नाही मला. तर सगळ्यात पहिला भाग म्हणजे मी असं सुचवीन की ही ज्योतिष ही जी प हे प विषय आहे हा गुरुकुल परंपरेतून आलेला आहे आणि गुरुकुल परंपरा ही तपश्चर्या या शब्दावर चालणारी परंपरा आहे. आणि तपश्चर्या याचा अर्थ एक तप म्हणजे बारा वर्ष. तर बारा वर्ष जर एखाद्या विषयाचा आपला अभ्यास झाला तर त्या विषयाची आपल्याला ओळख होते, फक्त हेच सांगणारे तिथे आहे तपश्चर्या ही परंपरा. तर आपण ते लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या विषयाचा व्यवस्थित अभ्यास होऊन मग आपण पुढे जाणं हे जास्त गरजेचं राहतं. दुसरा भाग असा मी म्हणेन की आपण ज्योतिष हे शास्त्र म्हणून शिकतो आणि शास्त्र हे नियमाने आणि स्टॅटिस्टिकल डाटाने बनलेलं असतं. तर सकाळी जसं खांबेड यांनी सांगितलं की माझ्याकडे चाळीस पन्नास हजार याचं कलेक्शन आहे, तर तसं प्रत्येकाचं विषयावरती आपल्याकडे कलेक्शन असलं पाहिजे. तसं असलं तर आपण समर्थपणाने हे शास्त्रच आहे हा विषय मांडू शकतो. आणि स्टॅटिस्टिकल डाटाचा याचा जर विषय त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आत्ता एप्रिलमध्ये जो तुम्ही अंक काढलेला होता त्याच्यामध्ये मंगळदोष हा विषय त्या मॅडमनी दिलेला होता आणि मी थोडंसं वेगळं टायटल देऊन त्याला हे दिलं होतं की आपण मंगळ दोष म्हणतो, पण मंगळ दोष हा प्रत्यक्षात दोष नसून ते एक प्रकारचं वरदान आहे. आणि हे सांगण्यासाठी आपण जर तेंडुलकरांचा कुंडली संग्रह बघितला तर त्याच्यामध्ये एकशे वीस संतांच्या कुंडल्या दिलेल्या आहेत आणि त्या एकशे वीस संतांच्या कुंडल्यांपैकी ऐंशी कुंडल्या या मंगळ दोषाच्या आहेत. म्हणजे कॉमन काय आहे, मेजॉरिटीने काय त्याच्यात निघालं तर मंगळ दोष हा त्यांच्या ह्याच्यामध्ये कॉमन निघाला. आणि जर आपण असं म्हणत असू की मनुष्य देहाची इति कर्तव्यता मोक्षामध्ये आहे, तर त्या मोक्षाकडे ढकलणारा, कारण चारो उंगली घिमे सरकडाई में असं असलं तर कोणी जाणार नाही त्या दिशेला, नाही का? आपण देवळात बघतो करून करून भागलंय आणखीन मग देवपूजेला बसलं असं आपण बघतो. पण तसं जर नसलं तर अंतिम सत्य काय आहे हे शोधणारी जे, जे परंपरा आहे, संतांची परंपरा, त्या एकशे वीस पैकी ऐंशी संतांच्या कुंडल्यांमध्ये जर मंगळ दोष मिळत असेल तर याचं कॉन्ट्रीब्युशन नक्की त्याच्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे.
हा भाग म्हणजे स्टॅटिस्टिकल डाटाने आपण सिद्ध करू शकतो एखादं म्हणणं. नुसतं कोणीतरी सांगितलंय, कोणीतरी लिहिलंय, अशा ह्याच्यातनं तो भाग होणार नाही. तर ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणखीन एक भाग की आपल्या सगळ्या ज्योतिषांमध्ये एक दुर्गुण आहे की माझं जे बरोबर आलंय ते मी दरवेळेला हायलाईट करतो, पण त्याच्याऐवजी माझं जे चुकलंय की शास्त्रांनी असं असं म्हटलेलं आहे की शास्त्रात हे हे नियम सांगितले आहेत आणि ते नियम लावून मी ह्या कुंडलीला लावायचा प्रयत्न केला आणि निष्कर्ष मात्र बरोबर आला नाही. तर अशा वेळेला बऱ्याचशा वेळेला असं होतं की आपल्याला वाटतं की शास्त्र चुकीचं आहे. नाही, शास्त्र चुकीचं नसतं, शास्त्र बरोबर त्याच्या जागी बरोबरच असतं. शास्त्र वापरणारे त्याचे विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये काहीतरी कमतरता राहिलेली असते. त्याच्यामुळे हा भाग आपण हे केला पाहिजे की जे बरोबर आलंय त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा जे चुकलेलं आहे माझं त्याच्यावर जर आपण चर्चा केली तर शास्त्र निश्चित पुढे जाईल. कारण आपण म्हणतो की शास्त्र प्रगत असतं, तर प्रगत असतं म्हणजे कालच्यापेक्षा आज जास्त पुढे गेलेलं आहे. तसं हे असायला पाहिजे. एवढं जर भान ठेवलं आपण तर नक्की आपण शास्त्राचे चांगले विद्यार्थी होऊ शकतो. आणखीन एक भाग जाता जाता सांगतो की जवाहर जवाहरलाल नेहरूंच्या ऑटोबायोग्राफीमध्ये, हा आणखीन एक भाग, काल कोणीतरी इथे प्रश्न हे केला होता की सध्या ऍक्सिडेंट एवढे होत आहेत. सकाळी ते खांबेट्यांच्या ह्याच्यामध्ये ते आलं होतं की ऍक्सिडेंट, मी दोन हजार दोन ला त्याच्यावरती एक आर्टिकल लिहिलं होतं की अपघात होतात ते आपलं जजमेंट चुकल्यामुळे होतात बऱ्याचशा वेळेला, आणि जजमेंट देणारा जो ग्रह आहे तो बुध आहे. तर तुम्ही बघा की ज्या ज्या वेळेला बुध अस्तंगत आहे, ज्या ज्या वेळेला बुध वक्री आहे, त्या वेळेला जगामध्ये सगळीकडे खूप मोठे अपघात झालेले आहेत. आत्ता सुद्धा ही जी घटना आपल्या इथे गावामध्ये झाली त्यावेळेला बुध अस्तंगत आहे की नाही ते बघा. तर अशा पद्धतीने आपण स्टॅटिस्टिकल डाटा जमा केला पाहिजे. हा एक भाग झाला. आणि शेवटचा भाग की जवाहरलाल नेहरूंच्या ऑटोबायोग्राफीमध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी एका ठिकाणी की मला आयुष्यामध्ये एका जरी व्यक्तीच्या जीवनात आनंद निर्माण करता आला, माझ्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं, तर मी माझं आयुष्य सार्थकी झालं असं समजेन. आणि आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने दिवसाला एक नाही, दिवसाला दहा जणांच्या याच्याबद्दल आपण केलेल्या योग्य मार्गदर्शनामुळे आपण ते हास्य बघू शकतो आणि तो झालेला आनंद कोणत्याही शून्यात मोजता येणार नाही. तर इथून पुढेही आपण असाच आनंद घेत राहूया. आणि मी असं समजतो की जसं आता यांनी म्हटलं तसं की हा अल्पविराम आहे, तर तसा अल्पविराम आहे असं समजतो आणि जेवढं जमेल तेवढं कॉन्ट्रीब्युशन नक्की द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
खूपच कमी वेळात खूप छान सांगितलं सर आपलं मनोगत. यानंतर मी मॅडमना, घैसास मॅडमला विनंती करेल की एक दोन शब्द त्यांनी बोलावे.
सन्माननीय व्यासपीठ, माझ्यासमोर बसलेले सर्व ज्योतिषप्रेमी, मी आज अक्षरशः दोनच शब्द वाक्य बोलणार आहे इथे. मगाशी आपला विषय झाला होता की भाग्य आधी का कर्म आधी, तर मी एवढंच म्हणेन की सरांचं कर्म आणि माझं भाग्य एकत्र आलं आणि आज हा दिवस आम्हाला दिसला.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.